Milind भाऊ, अय मिलिंद भाऊ, कुठं चाललाय बाबा? ए डोमचे, मिलन भाऊ आहे आपला तर. Hey guys, तर welcome to my new vlog. Guys, आज आपण सकाळी सकाळी चाललेलो आहे कुठं माहिती आहे का? वणीच्या गडावर चाललो आहे ना. आपल्यासोबत आहे हाय बा, हा स्टँडर्ड भिकारी दिसला का? आणि त्याच्यात अजून एक जण आहे, सिद्धार्थ भाऊ पण आहे. ॲक्च्युली आपण सिद्धार्थ भाऊलाच आता घ्यायला आलेलो आहे. बघा त्याची बस आणि ती. सकाळी आपल्याला 6ला निघायचं होतं. विषय असा होऊन गेला की मी 4ला पाणी ठेवलं माझ्यासाठी. माझ्या पप्पांनी आंघोळ पण करून घेतली आणि शेवटी मला जाग आली तेव्हा मी उठलो, मग आंघोळ केली. म्हणलं, झालं धन्य, काही खरं नाही. तर चला गाईस, सिद्धार्थ दरवेळेस सारखा तो काही सुधारणार नाही, नाही आयुष्यात काही सुधारला आहे तो. आज पण लेट आहे, त्या दिवशी पण लेटच झाला होता. तर बघू आता येतोय तो, बोलला तर आहे 1 मिनटं, 1 मिनटाचे 10 मिनटं आरामशीर होते त्याचे. आणि आता सर्वात पहिले जायचे सरांच्या घरी, सरांकडून बिल घ्यायचं आहे आणि मग जायचं गडावर. सो गाईज, तर फायनली आपण आलेलो आहे आता वणीला आणि आता आपण लागणार ते घाटाला. आहे बघा इथं लिहिलेलं आहे, दिसतंय का? श्री सप्तशृंगी निवास. आता या गडावर आपल्याला चढायचं आहे. ॲक्च्युली घाटाचं पण काम चालू आहे आणि आपल्यासोबत आहे स्टँडर्ड भिकारी, त्यानंतर हा डोमच्या आपला सिद्धार्थ भाऊ. तर चला गाईज निघू आता. रस्ता कसा आहे ते पण तुम्हाला पूर्ण याच्यामध्ये दाखवतो.
अजून एक माझा मित्राला पाहून जा माझी, थांब.
कुठे?
अरे थांब ना.
कोण आहे? सो गाईज, तर फायनली आपण इथं आलेलो आहे आणि त्यांची Fire extinguisher पण दिले. बट आता आपण चाललेलो आहे पवार सरांकडे, कारण पवार सरांना भेटायचं आहे आपल्याला. आणि बघा हा मॉल आहे नाही का, जे रोपवेवाले असते ना त्यांचा मॉल आहे पूर्ण. बट आपल्याला वरती जायचं आहे. ए वरती जायचं इथं नाही येडे. हे बघा काय खतरनाक मॉल आहे हा वणीवरचा. आणि त्याच्यात दोन स्टँडर्ड भिकारी आहे आपल्यासोबत, हा स्टँडर्ड आणि हा लो स्टँडर्ड. आणि आता सर येत आहे, आपण त्यांच्या ऑफिसमध्ये गेलो होतो बट सर नाही येत तिथे. तिथे 500 लोक येते काय? गाईज, ह्या स्टँडर्ड भिकारीला फर्स्ट टाइम मी आता रोपवेमध्ये घेऊन चाललोय आणि एवढा ॲटिट्यूड दाखवतोय का म्हणजे पायावर पाय ठेवून. हे बघा, आणि याची लायकी पण नाही तेवढी काही, याची लायकी अवकात तेवढी नाहीच आहे. पण तरी आणतोय याला. ए भाऊ, दरवाजे बंद झाला ना ते बोट गायब होतील. एक तर 15 तारखेला ये आपलं, कळालं का? तर चला काही जाऊ वरती आता आपण. यो गाईस, सो गाईस, तर आता आपण आलेलो आहे मंदिरामध्ये. हे बघा, म्हणजे अजून थोडंसं पुढे गेल्यानंतर मूर्ती आपल्याला दिसेल नाही का? दिसते का? हा, हे बघा गाईज, मंदिर आलं जवळ. हे बघा. विषय गाईज, हे बघा. हे मिलिंद भाऊ बघ, मिलिंद भाऊ येडे बाय, कसं चाललंय वरती मिलिंद भाऊ. अय अय मिलिंद भाऊ, हे बघा ना राव, डोंगर दाखवत चाललंय सगळ्यांना. मिलिंद भाऊ, अय मिलिंद भाऊ, कुठं चाललाय बाबा? ए डोमचे, मिलन भाऊ आहे आपला तो. हे बाय, हा हा मेरी जान. गेला मिलिंद भाऊ, चोर निघाला बापटा. काहीच तर आता झालेलं आहे आपलं दर्शन आणि आपण परत चाललेलो आहे आता रोपिओनी बाहेर. रोपिओ कुठे आहे पण? हा, इकडे इकडे इकडे. हा, हे बघा गाईस, आपली रोपिओ इथं उभी आहे. हा गाईज, स्टँडर्ड भिकारी पोच देतोय आपला आणि हा लो भिकारी नाही का, लो भिकारी. This is ropeway आली रोपिओवरती. हो. आता या रोप गाईस, तर वणीच्या गडावर फॉरेनर पण आलेले आहे. फुल ग्रुपच आहे डायरेक्ट पूर्ण. हे बघ. गोडाऊनला आल्यानंतर इथलं काम पण चालू केलं. ॲक्च्युली कालच आपण हे सगळे वॉल बिल खोलून ठेवले होते, फक्त आपल्याला वॉल वगैरे साफ करायचे होते. आता हे सगळे वॉल वगैरे साफ केले आणि अजून काही Fire extinguisher आणलेले. हे बघा, हे ते सर ते आज तर नाही करणार, कारण आपल्याला तिकडचं गोडाऊन पण साफ करायचं आहे. बट आता त्याच्या अगोदर हे वॉल जे साफ झालेले आहे सगळे, आता जेवढे पण सिलेंडर, सगळे सिलेंडरमध्ये पावडर वगैरे भरून घेऊ गाईज आणि त्यानंतर मग प्रेशर मारायला घेऊ. मग आपल्याला तिकडचे जे गोडाऊन आहे त्या साईडचे ते साफ करायला जायचं. म्हणजे आपलं हा जो एवढा पसारा आहे, हा सगळा पसारा आपल्याला तिकडे टाकायला नाही का. आणि त्याच्यात इथं पण काम चालू आहे बघा इकडं. ॲक्च्युली मध्ये गेलो तर विटकर विटकर पाडायची, जायचं डोकं बिकं फुटून. तुमच्या भावाचं काम धंदे सगळे तसेच राहील, त्याच्यामुळे तिकडे काही जात नाही. तर चला गाईज, हे सगळं काम आता आपण करून घेऊ. गाईज, तर जस्ट नाव आत्ताशी आपलं काम झालेलं आहे बघा.
हे सगळे Fire extinguisher refilling झाले, फक्त बाकी आहे हे वाले Fire extinguisher. But हे आत्ता नाही करणार आहे आपण, कारण आपल्याला गोडाऊन साफ करायचं आहे, तिथे लाईट वगैरे काही नाही. तर जे काय आहे ते दिवसात आत्ताच करावं लागेल आपल्याला, नाही का? तर त्याच्यामुळं सर्वात पहिले आता तिकडचं गोडाऊन साफ करून घेऊ. सिद्धार्थला कावाचं बोलले होतं, आलं नाही आणि आत्ताशी आलेलं आहे बघा. दिसला का? हाच तो.
एवढं लांब कुठं टाळं मारून ठेवलंय.
टाळं कुठं मारेल ते बघ, कुठं मारेल बघ.
याने बाहेरून टाळं लावलं, मध्ये काम करतो.
टाळं कुठं मारेल ते बघ ना. इकडे इकडे ते दात तोडतो मी इकडे. हे काय, कुठे आहे टाळ?
शेठ, मला वाटलं तुम्ही घरी आहे का? मी घरी जाऊ. जाऊ द्या, काय करायचं सांगा तू
अरे एवढं सारं सामान आहे ना इथं, हे बघा. आणि हे इकडचं अर्ध सामान साफ केलंय, हा कचरा आहे. आणि सामान किती काढलेलं आहे माहिती का? हे बघा, हे एवढं, हे एवढं, हे बघा. आणि अजून बाकीचं सामान बाकी, त्याच्यात खाजं यायला लागली नाही का? जाऊ दे, करून घेऊ आज, म्हणजे उद्या खाजवून नाही येणार. सो गाईज, तर जस्ट नाव आलेलं आहे तुमचा भाऊ घरी आणि अवतार एकदम भंगार झालेला आहे. ओके सर, तर चला गाईज, आता मी आंघोळ वगैरे करतो, त्यानंतर जेवण पण करायचं आहे. आणि I hope की गाईज आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल तुम्हाला. तर तुमच्या भावाच्या चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा. जय महाकाल.